Ladies and gentlemen.
तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल.
हॅलो गाईज, तर आम्ही आलो फिल्म सिटी ND Studio आणि तर आम्ही जाणार आहोत इकडं. इकडं खूप सारे मूवीजची शूटिंग झाली आहे, जसं जोधा अकबर, प्रेम रतन धन पायो आणि फुलवंती. तर हे बघा, शिवाजी महाराज आणि रोबोट्स, तीन रोबोट्स आम्हाला भेटले आहेत. तर हे बघा, इथे खूप मोठे हत्ती आहेत. तर हे हत्ती नुसतेच नाही लावलेत, हे ना तिकीट काउंटर आहेत ना, थोडीशी डिझाईन द्यायची होती ना म्हणून लावत असं वाटतंय मला. तर तुम्ही इकडे पोचलात ना तर तुम्हाला लगेच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतील. तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आतमध्ये जातोय. चला, तर तुम्हाला अँडी स्टुडिओला यायचं असेल तर कर्जत कर्जत चौकच्या जवळच आहे. तर तुम्ही पनवेलपासून बस पण येऊ शकतो, गाडीने पण येऊ शकता आणि रिक्षाने पण येऊ शकता आणि मग टू व्हीलरशी पण येऊ शकता. तर हे बघा, माझे दोन भाऊ राम और श्याम. बघा, सगळ्या मूवीचे पोस्टर इकडे लावलेत. नंतर माहिती पण नाही हे हे मूवी कुठले कुठले आहेत, मी तर तेव्हा झालीच नव्हती म्हणून. तर मी सलमान खानचे खूप मूवी बघितलेत, मला माहिती नाही पण, आणि लक्षाचे पण. मला लक्ष खूप आवडतो कारण तो कॉमेडी आहे खूप, आणि आणि सलमान खान पण. अबो या काय मोठी कोंबडी, मोठी कोंबडी भेटले बाई, काय हा प्रकार. हे बघा, आम्हाला जाताना चंगू मंगू पण दिसले आणि छोटीशी स्पृहा पण दिसली आम्हाला. सगळे होते तिकडं, पल्लू काकू वगैरे. मला काय चाचू दिसला नाही, वाटतंय की ऑफिसला गेलाय. ए बाबा दिसला दिसला, इकडं लपून बसलाय किचन मध्ये.
तर हे बघा, तुम्हाला आता जवळून बघायला मिळतंय, तेव्हा तुम्हाला लांबून दिसायला मिळत होते. बघ माझा दादाचं नाव सिकंदर. <laughs> पॉज करा आणि बघा, तुम्हाला वाचायला भेटलं नसेल. तर हे बघा कालिया. अरे ओ सांभा, कितने आदमी थे? तीन सरकार, दो फुल तिकीट, एक हाफ तिकीट. श्रीया म्हात्रे. बाबा आमची आजी चाचूची सासूरवाडी मस्त आहे ना, बघायला छान वाटते. <laughs> सासू भांडी वास घासते वाटतं. नाही रे बाई, सासू तर इकडं उभी आहे. आम्हाला वाटलं की भांडी घासत होती. मला वाटतंय की ट्रॅफिक सिग्नल मध्ये कामाला आहे. आ, सांगा इकडं सुसू काय करायची, मस्त छान घर आहे बघ, जुनं नाही झालंय. बाबो या काय कधीच नाही बघितलंय मी. पिक्चर मध्ये पण नव्हतं. मी पिक्चर बघितलंय का? असं असतं का पिक्चर कधी दुसऱ्यांचा? हा तो तर इंडियाचा आहे बाई, माहितीच नाही. राहू दे. आमचे चाचू इकडे एकटाच राहायचा, तर तो बाहेर गेला पोरी बघायला आणि पोरी शोधत शोधत परत त्याच्या घरी आला, म्हणजे नांदगावला. तर हे बघा, इंग्रजींच्या काळातील एक बंगला आहे जिथं मध्ये अमिताभ बच्चन दिसतोय. हे चला चला आता आपण जोधा अकबर वाला मूवी आणि प्रेमरतन धनपायोवाली मूवी बघायला जाऊ. चलो. आम्हाला वाटलं की सेटमध्ये जायला ही, ही ट्रेन आहे का, पण इतर कोठी ट्रेन आहे. हमको फंसाता है, देख आप भी तो तुझको मारेगा. बापरे किती मोठा आहे बघ, diamond dear. I like it so much. हे किती पैसा विक्री करतात. डायमंड तिकडून आणले असेल, पैसा विक्री केला असेल त्यांनी म्हणून.
तर हे बघा इकडे जोधा अकबरची आणि प्रेम रतन धन पायो आणि सगळ्या शूटिंगचे इकडं दाखवलं आहे. बघ सगळं सांगतायत किती मूवीची शूटिंग चालू आहेत. हे बघ आता आम्ही आतमध्ये चाललोय, चला बघू कसं आहे. तर हे बघा इकडे पा प्रेम रतन धन पायो मधला आहे सगळं शूटिंग केली, मिठाई वगैरे सगळं होता इकडं. तर इकडे सगळ्या गाड्या लावलेल्या इकडं आणि इकडं गाण्याची शूटिंग झालेली. मी ना आल्या आल्या लगेच बघायला घेतला प्रेम रतन धन पायो. तुम्ही जर ब बघितला नसेल तर तुम्ही नक्कीच बघा. हे खड्डे काय दिया दीदीसाठी पवार ठेवलं, नुसती उड्या डुबक्या मारायला नुसती पावतो ती, माहिती आहे का? मे बी हा सेट जोधा अकबर मध्ये यूज केला असेल. मला माहिती हे कुठल्या सीन मध्ये यूज केलंय, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा जर तुम्हाला माहित असेल तर. इकडे तर प्रेम रतन धन पायो मध्ये सगळे दुकानदार बसलेले, मिठाई सगळे दे विकत होते ते. हे बघा डोळी ही तर उचलतच नव्हती, गोळ पण उचलत नाही, म्हणजे हा खरा गोल्ड असेल असं वाटतंय. याच्यात बसून मी खूप खूप फोटो काढले. ते बघ ढोल, आता मी वाजवीन. माझी तर हाईटच नव्हती पोहोचत होती, म्हणून मला वजन वाटत होतं ते दांड दांड.
तर बाहेरून बघितलं ते एकदम खंड खंडार आहे. तर तर आतमध्ये बघितलं की ते तर शीश महल आहे. ते बाहेरून किती भंगार आहे आणि आतमध्ये किती सुंदर आहे. तर आपण चाललोय शीश महलमध्ये. तर शीश महल कसा दिसतोय तर तुम्हाला आतमध्ये बघायचं. हे बघ मस्त दिसतोय, मी बोलली होती तुम्हाला. बाहेरून चांगला दिसत, आतमधूनच चांगला दिसतोय. तर असं जसंच जसंच होतं त्या पिक्चरमध्ये, तसंच आहे तसंच. वाव, किती सुंदर आहे हा महल. मला वाटतं हंसिकचं लग्न इकडंच करावं. तर इकडं बापरे, झुंबर किती मोठा आहेत, किती डायमंड्स लावले असतील. बेड कशाला लावलं इकडे? बेड तर नव्हतंच इकडे, खुर्च्या वगैरे काय नव्हतं. बग्गी आणि पियानो होता, पण ते कुठे आहेत मला नाही माहिती. माझे फ्रेंड आले असते तर मी इकडे लपाछपी खेळली असते. किती जागा आहे. बघा, हे सगळं तुटलंय, ते फायटिंगच्या सीन मध्ये तुटलंय. सलमान खानची फायटिंग असते युवराज आणि प्रेमची आणि दुसऱ्या भाऊची. तुम्ही तोपर्यंत सिनेमॅटिक्स चेक करू शकता, किती मस्त दिसतोय.
बघा बघा माझा डान्स बघा. मी मोठी झाल्यावर इकडंच डा इकडं मूवी बनवणार आहे. त्याच्यासोबत मी विनायक मालीला पण घेणार आहे डान्स करायला. तर आपण चाललोय दुसऱ्या सेटमध्ये. तर तिकडे खूप गाणे झालेले. इकडे ना चंद्रमुखीची शूटिंग झाली आहे. त्याच्यामध्ये कंगना हरवते, ती साऊथ इंडियनची मूवी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती गाण्यांची शूटिंग झाली. इकडे टी व्ही लावली आहे, बघा किती. बापरे, किती भव्य सेट आहे, किती मोठा मोठा. हा बघा बघा, स्वतःला बाजीरावच समजतो. मोठा तलवार घेऊन उभा होता तो. हा तर आम्ही चाललो सेटच्या बाहेर. हे बघा किती मोठा स्तंभ आहे. बघ मम्मा आणि माझा कॅटवॉक सुरू आहे. तुम तुम्ही तर बघतच आहात. मला कंटाळा आलाय, मला काहीच नाही फोटो काढायचा. माझे चालून चालून पाय दुख दुखले. किती मोठा स्टुडिओ आहे हा, बघा कि दिसतोय ना एवढा मोठा राजवाडा बाहेरून. गाईज, तर तुम्ही पाहिलंच असेल खूप सारे सेट्स. तर या ब्लॉगमध्ये मी इतकंच कव्हर करणार. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये,
ज्याच्यामध्ये मी प्रेमरतन धनपायोचा पूर्ण महल दाखवणार आहे आणि बाकीचे पण सेट्स दाखवणार आहे. तर आमची ट्रेन चालली परत घरी. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye guys.
I hope you like this vlog. So like, subscribe, comment and share this vlog. Guys, me he reel लवकरच अपलोड करणार आहे इन्स्टा आणि यूट्यूबमध्ये. सो बाय गायज, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.